नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला बदाम शेक बनवण्याची एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बदाम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. तर इथे मी 18-20 बदाम पाण्यामध्ये 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवणार आहे. 5 तास झालेली आहेत आणि आपले बदामसुद्धा छान भिजलेत. हे बघा, आता यातलं पाणी काढून टाकते आणि यावरचं साल काढून घेते. छान भिजल्यानंतर हे बघा, यावरचं सालसुद्धा लगेच निघतं. तर या ठिकाणी सगळ्या बदामांची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला दूध गरम करायचं आहे. तर या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी आधीसुद्धा सकाळी गरम केलेलं होतं, आता पुन्हा एकदा गरम करते, त्यामुळे हे दूध थोडंसं घट्ट आहे. आता यातले मी अर्धी वाटी दूध बाजूला काढून ठेवते. यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर मिक्स करायचं आहे. कस्टर्ड पावडर मिक्स करायला थोडंसं थंडच दूध वापरायचं. त्यानंतर आपल्याला बादाम मिक्सरमधनं बारीक वाटायचे आहेत, त्यासाठी थोडंसं दूध घेते. आता हे दूध आपण गरम करायला ठेवलं होतं, याला चांगली उकळी येईपर्यंत गरम करूया. दूध गरम होते तोपर्यंत आपण इथे बदामाची बारीक पेस्ट तयार करू. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे बदाम टाकले. आता हे बघा, एकदम बारीक पेस्ट तयार केलेली आहे. त्यानंतर मी वाटीमध्ये जे दूध काढून ठेवलं होतं त्यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर मिक्स करायची आहे. तर इथे मी पूर्ण 1.5 चमचा व्हॅनिला कस्टर्ड पावडर यामध्ये मिक्स करते. आता हे चमच्याने असं चांगलं फेटून मिक्स करून घेऊया. तर इथे कस्टर्ड पावडरसुद्धा चांगली मिक्स झालेली आहे आणि दुधालासुद्धा चांगली उकळी आलेली आहे. आणखी 1 मिनटं हे दूध असंच गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर इथे मी पूर्ण 4 चमचे साखर यामध्ये टाकते. या ठिकाणी तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण बदामची बारीक केलेली पेस्ट टाकूया आणि पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घेऊया.
नंतर यामध्ये टाकायचं आहे तयार केलेलं कस्टर्ड. दुधामध्ये टाकायच्या अगोदर मी हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेते. आपण बाहेरसुद्धा जे बदाम शेक पितो त्यामध्ये सुद्धा कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं असतं. आता असं थोडं थोडं करून हे कस्टर्ड यामध्ये मिक्स करायचं आणि चमच्याने एकसारखं हलवत राहायचं. आणि जर असं हलवलं नाही तर या कस्टर्डचे खाली गोळे तयार होतात आणि दुधामध्ये ते चांगलं व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यामुळे असं थोडं थोडं टाकून एकसारखं मिक्स करत राहायचं. आता हे दूध पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिटं आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी अर्धा चमचा केशर आणि वेलची पावडर टाकते. तुमच्याकडे जर सिरप नसेल तर तुम्ही या ठिकाणी वेलची पावडर आणि केसरसुद्धा टाकू शकता. नंतर मी यामध्ये थोडंसं केशरसुद्धा टाकलं आहे. तुम्हाला जर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालतं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये मी बारीक कट केलेले बदाम टाकते. पुन्हा एकदा हे सगळं चांगलं मिक्स करायचं आणि याला एक उकळी येईपर्यंत असंच हलवत राहायचं. अशा पद्धतीने तुम्ही बदाम शेक कधीही पिऊ शकता, पण उन्हाळ्यामध्ये खूप गरमी असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर असं बदाम शेक पिलं तर खूप छान वाटतं. आता या ठिकाणी बदाम शेक चांगला गरम झालेला आहे, तर गॅस बंद करते आणि हा बदाम शेक थोडासा थंड झाल्यानंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. 1 ते 1.5 तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे चांगलं थंड झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त घट्टसुद्धा झाले आणि बदाम शेकला कलरसुद्धा खूप छान आला. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.